तुम्हाला जरा गाडी पाहिजे.
अरे ह्याला पेट्रोल नाही ह्याच्यामध्ये. कसं?
का मी पाणी टाकून चालवतो ना.
पाणी? अरे मशीन काम नाही ग, येडायस का काय? पाणी म्हणल्यावर पाण्यावर चालत असते.
नाही काय चालायचं?
नाही नाही.
फोर व्हीलर कोणाची?
मग हे जा घेऊन.
तुझ्या वालीच आहे ना?
हा.
हे घेऊन जात काय डिझेल?
डिझेल तर नाही ना मग.
जाऊ दे, राखेल टाकतो मी तुझ्या.
ए बाबा, आताच मशीन काम काढून करून आणलंय, पुन्हा आणि काढ.
हा.
पुन्हा आणि काढतो. मशीन काम निघत असतं ते काय जमणार नाही.
अरे पेट्रोल मध्ये ह्या पेट्रोलच्या ऐवजी पाणी टाकलं तर म्हणतो गाडी खराब होईल.
हा. हा मग.
त्याच्यात राखेल टाकलं तर म्हणतो तिचं इंजन खराब होईल.
विषयच नाही.
हे काय करतो?
हे विमल आहे बाप्पा.
हा.
विमल.
आणि हे काय करणार तू?
खाणार आहे मी आता.
खाणार आहे?
हा.
अरे ही जर विमल तो खाल्ली तुझं इंजन नाही खराब व्हायचं.
हा.
काय नाही खात नसते ते, अरे त्यानं लय बिमाऱ्या होत असतात, खात जाऊ नको.
काय म्हणतो?
हा हा. खाऊ नको, खाऊ नको.
खाऊ नको? नाही, खायचीच नाही.
हीच पाहिजे होतं, कोणीच देत नव्हतं.